हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मागच्या वेळी मी जो ब्लाऊजचा चार्ट टाकला होता त्याच्यावरती मला भरपूर कमेंट आल्या आणि छान प्रतिसादसुद्धा आला तुमचा. आणि बऱ्याच कमेंट आल्या की बोटनेकचा चार्टसुद्धा दाखव किंवा सांग. तर माझा पर्सनल बोटनेकचा चार्ट आहे जो मी स्वतः काढलेला आहे. तुम्ही जर गुगलवरती, क्रोमवरती कुठेही सर्च केलं तुम्हाला भरपूर सारे चार्ट भेटतात, पण काही कमी जास्त असतात. तर माझा जो चार्ट आहे हा माझा चार्ट आहे, हा मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर मी कटिंग कसं करायचं ब्लाऊजचं बोटनेकच्या ते सुद्धा सांगणार आहे. अगदी डिटेलमध्ये पेपरवरती कटिंग करून दाखवणार आहे एका साईजचं. त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बोट नेक ब्लाऊज चार्ट आहे. साईज, गळा रुंदी, गळा उंची, मुंडा आणि शोल्डर तुम्हाला पण अशी चार्ट लिहून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी करेक्ट तुम्हाला लक्षात राहील. बघा, तीस साईजसाठी गळा रुंदी आहे चार इंच, गळा उंची आहे साडेतीन इंच, मुंडा आहे सहा इंच, शोल्डर आहे साडेसहा इंच. बत्तीस साईजसाठी गळा रुंदी साडेचार, गळा उंची चार, मुंडा सव्वा सहा, शोल्डर साडेसहा. चौतीस साईजसाठी गळा रुंदी आहे साडेचार, उंची आहे चार, मुंडा आहे साडेसहा, शोल्डर आहे सात. ठीक आहे. छत्तीस साईजसाठी रुंदी आहे साडेचार, उंची आहे चार, मुंडा आहे साडेसहा आणि शोल्डर आहे साडेसात. अडोतीस साईजसाठी पण सेम तीस माप, फक्त इथं मुंडा चेंज झालेला आहे सात इंच. त्यानंतरची साईज आहे चाळीस साईज. चाळीस साईजसाठी गळा रुंदी आहे साडेपाच इंच, गळा उंची आहे साडेचार, मुंडा आहे सात आणि शोल्डर आहे साडेसात. बेचाळीस साईजसाठी गळा रुंदी आहे साडेपाच, गळा उंची आहे साडेचार, मुंडा आहे सात आणि शोल्डर आहे आठ. बेचाळीस, चव्वेचाळीस, अठ्ठेचाळीस सेमच माप आहेत, फक्त गळा रुंदी एकासाठी चेंज होती, बाकी सगळी मापं चेंज तीच आहेत. बेचाळीस असे सेट तुम्ही जर धरले की तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस असे तुम्ही धरले ना तर तीन तीनसाठी तीस तीस मापं तिथं लिहायचे आहेत. आता ह्याच मापावरून मी तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवते बोटनेक ब्लाऊजसाठी. तर बघा, मी ज्या साईडनं बसली त्या साईडनं बंद बाजू आहे पेपरची, पुढच्या साईडनं मोकळी बाजू आहे म्हणजे खुली बाजू. आता इथं सगळ्यात आधी बघा उंची टाकते मी ब्लाऊजची, जी काही उंची असेल ती. तर मला इथं तयार उंची साडेतेरा इंच ठेवायची आहे, त्यामुळे इथं मी मार्जिनसहित पंधरा इंच घेणार आहे. बोट नेक ब्लाऊज शक्यतो थोडा जास्त उंच ठेवायचा म्हणजे करेक्ट बसतो. तर इथं तीस साईजचं कटिंग मी तुम्हाला दाखवते. तीसचा चौथा भाग येतो साडेसात इंच प्लस दोन किंवा अडीच इंच शिलाई मार्जिन टाकून दहा इंच आपण इथं रुंदी टाकणार आहोत. आता रुंदी आणि उंचीचा करेक्ट असा बॉक्स तयार करून घ्यायचा. बघू शकता अशा प्रकारे बॉक्स तयार करून घ्यायचा.
आता आपल्याला इथं मापं टाकायचे आहेत boat neck with princess cut. तर बघा, बोटनेकसाठी शक्यतो प्रिन्स कट ठेवायचा, कारण की कटोरी वगैरे हे जर घेतलं ना तर बोटनेकवरती चांगलं दिसत नाही किंवा ते विचित्र बसतं त्यामुळे. तर आता आपण इथं शोल्डर बघितला किती आहे, तर शोल्डर आहे साडेसहा इंच तीस साईजसाठी, बघू शकता. त्यानंतर बघा आपल्याला लागणार आहे मुंडा. जिथं शोल्डर टाकला आहे तिथून खाली आपल्याला मुंडा टाकायचा आहे सहा इंचावरती. ठीक आहे. आता हे पण लाईन थोडी व्यवस्थित स्ट्रेट करून घ्यायची, कारण की आपण ज्यावेळेस अंदाजे मारतो त्यावेळेस वाकड्या तिकड्या लाईन होतात. त्यानंतर आपल्याला इथं गळा रुंदी टाकायची आहे. बोटनेकमध्ये हे इम्पॉर्टंट आहे, शोल्डर आणि गळा रुंदी ही दोनच मापं सगळ्यात जास्त करेक्ट आहेत. त्याआधी आपल्याला इथं मुंड्यासाठी आकार द्यायचा आहे. बघा इथं मी बॉक्स पण तयार करून घेतला मुंड्याचा. आता इथं एक मार्किंग आपल्याला दीड इंचावरती करायचं आहे आणि दुसरं मार्किंग आपल्याला एक इंचावरती करायचं आहे. असे आपले दोन मार्किंग तयार झाले, बघू शकता. आणि अशा प्रकारे आता आपल्याला दोन्हीसाठी गोलाकार द्यायचा, बॅक आणि फ्रंट. दीड इंचावरचा ब्लॅ बॅकसाठीचा मुंडा आहे आणि एक इंचावरचा फ्रंटसाठीचा. त्यानंतर आपल्याला इथं गळा रुंदी घ्यायची आहे. गळा रुंदी आहे चार इंच, बघू शकता. आता जिथे गळा रुंदी आली तिथून आपल्याला खाली गळ्याची उंची घ्यायची आहे साडेतीन इंच. आणि आता साडेतीन इंच उंची बॅक आणि फ्रंट दोन्ही गळ्यासाठी आहे. ठीक आहे. आता आपल्याला इथं असं नाही करता येत, तुम्हाला एवढा डीप पाहिजे तेवढा डीप ठेवायचा, बोटनेकमध्ये असं चालत नाही. आपल्याला सेम माप घ्यावं लागतं बॅकसाठी, जेवढं घेतलं तेवढंच फ्रंटसाठी, दोन्हीसाठी सेम माप इथं घ्यावं लागतं. इथे सुद्धा मी गोल आकार देऊन घेणार आहे गळ्याला. बघा तुम्हाला पण इथं गोलच आकार द्यायचा आहे, दुसरा कोणताही आकार इथं देऊन चालतच नाही. बघा व्यवस्थित इथं मी गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता मी इथं तुम्हाला बोटनेकचं तर दाखवलं, पण आता boat neck with princess cut दाखवते कटिंग खाली. तर बघा या साईडनं आपल्याला साडेचार इंचावरती पहिली मार्किंग करायची आहे, कारण की हुकाच्या बाजूनी किंवा ह्या तर ब्लाऊजला फ्रंटला हुक लावा, बॅकला कुठेही चालतात. हुकाच्या बाजूनी तर आपलं एक इंच अर्धा इंच सॉरी मार्जिनमध्ये जातं, त्यामुळे मी इथं साडेचार इंच घेतलं. जिथे साडेचार इंच घेतलं तिथून वरतीसुद्धा साडेचार इंच घ्यायचं, कारण खालच्या साईडनं तर सुद्धा आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जातं. त्यानंतर जिथं साडेचार घेतलं तिथून पुढे दोन इंच घेतलं, जिथे दोन इंच घेतले तिथून वरती अडीच इंचावरती अजून एक मार्किंग करायची आणि प्रिन्सेसचा शेप द्यायचा आहे बघा अशा प्रकारे. आणि मग मुंड्यासाठी असा टर्नमध्ये गोलाकार देऊन घ्यायचा आहे, आपला जो प्रिन्सेसचा आकार असतो तो. आता इथे आपण दोन इंच वाढवले, त्यामुळे पुढच्या साईडने सुद्धा आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन वाढवायचा आहे आणि इथून सुद्धा अर्धा इंच वाढवायचा आहे वरच्या साईडनं. आता ही लाईन आपली स्ट्रेट मारून घ्यायची. आपलं फ्रंट पार्टचं इथं सगळं मार्जिन मार्किंग तयार आहे, पण आता बॅकला आपलं जे एक्स्ट्रा दोन इंच वाढले ते वाढत नाही, त्यामुळं जे फ्रंटचे पहिलं जे मार्किंग होतं ना रुंदीचं तेच आपल्याला इथं व्यवस्थित करून घ्यायचं आहे खालच्या पेपरवरती सुद्धा बॅक पार्टसाठी. ठीक आहे, कारण की ते आपलं वाढत नाही, ते तेवढंच राहतं, फक्त पुढच्या भागामध्ये वाढतं. तर आता इथं आपण कटिंग करून घेऊयात आणि ह्याच पेपर कटिंगवरून मी तुम्हाला ब्लाऊजसुद्धा शिवून दाखवणार आहे. या दोन तीन दिवसामध्ये मी तो पण व्हिडिओ अपलोड करेन, त्यासाठी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ह्या पेपर कटिंग वापरून मी कसा ब्लाऊज शिवला हे पण तुम्हाला पाहता येईल. बघा, सगळ्यात आधी आपल्याला आता इथं बॅक पार्टचा मुंडा आहे ना तो कट करायचा, फ्रंटचा करायचा नाही आहे, सगळ्यात आधी बॅकचा करायचा. ठीक आहे, त्यानंतर आता इथं आल्याच्या नंतर पण जे फ्रंटचं मार्किंग आहे बघा आता ते वेगळं करून घ्यायचं. पहिल्यांदा हे जॉईंट आहे ना ते काढायचं. इथं एक एक पेपर दिसत असला तरी ज्यावेळेस ब्लाऊजचं पेपर कटिंग ब्लाऊजचं कटिंग कराल त्यावेळेस तुम्हाला डबल कपडा वापरायचा आहे. ठीक आहे, त्यावेळी असं दोन्हीचं एकत्र करायचं नाही आहे, हे दोन्ही जाग्यावरती ठेवून आपल्याला कट करायचं असतं. आता आपण जो बॅकसाठी वाढवलेला मुंडा होता तो पहिल्यांदा कट करून घेऊया, म्हणजे आपला फ्रंट पार्ट तयार होईल. ठीक आहे, तिथून खाली सरळ करूया. तुम्ही मी ह्याचा तुम्हाला ब्लाऊजही शिवून दाखवणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही ध्यानाने बघा की हे पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज कटिंग कसं करायचं आणि स्टिचिंग कसं करायचं आहे, दोन्ही मी सेपरेट तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पुढच्या दाखवेनच. बघा, त्याच्यानंतर हा प्रिन्सेसचा आकार आहे ना तो पण व्यवस्थित कट करून टाकायचा आपल्याला. आता इथं आपलं प्रिन्सेस कटचं फ्रंट पार्टचं सगळं मार्किंग कटिंग करून झालेलं आहे. त्यानंतर आता बॅकसाठी आपण जी लाईन ड्रॉ करून घेतली होती ना सरळ, ती आता फक्त कट करायची आहे, बाकी काहीही कट केलं नाही बॅक पार्टसाठी. तर पूर्ण मार्किंग कटिंग करून तयार झालेलं आहे. ठीक आहे,
तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या एका कमेंटमुळे मला पुन्हा नेक्स्ट काम करण्यासाठी किंवा नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. किंवा कमेंटही करून सांगा की तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील, कसे व्हिडिओ बघायला आवडतील, ते सुद्धा आपण घेऊन येऊ लवकरच हळूहळू. आणि चला, अजून चॅनललाही सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा साईडची प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पटकन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि उद्यासुद्धा आपण दुसरा व्हिडिओ टाकणार आहोत, त्यासाठी सुद्धा चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जायचं नाही. बाय.